भाविक भक्ताओ, जास्तीत जास्त लाईव्ह येण्याचा प्रयत्न करा. आपण दत्तजयंती विशेष म्हणून हे लाईव्ह सेशन घेत आहोत, त्यामुळे जास्तीत जास्त भाविक लाईव्ह सेशनला येण्याचा प्रयत्न करावा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भाविक भक्ताओ, आज आहे मार्गशीर्ष पौर्णिमा. आज आणि उद्या 2 दिवस. आज संध्याकाळी मार्गशीर्ष पौर्णिमा लागते, शनिवार आणि रविवार. दत्त जयंतीचा खूप मोठा उत्सव सगळीकडे साजरा होत आहे. आपल्या स्वामी गुरुकृपा या यूट्यूब चॅनलवर दत्त जयंतीचं gurucharitra parayan हे पूर्ण अपलोड केलेलं आहे, ते सर्वांनी पाहून घ्या. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज दत्त जयंती, दत्त जयंतीचं महत्त्व आणि दत्त जन्मकथा आपण जाणून घेऊया. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तगुरूंचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रात साजरा होत असतो. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भाविक भक्ताओ, या दिवशी दत्ताची मनोभावे नामजपादी उपासना केल्यास दत्त तत्वाचा अधिकाधिक लाभ मिळण्यास सहाय्य होते अशी मान्यता आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचे स्थान सर्वोच्चपरी आहे. या तिन्ही देवांचे अंश म्हणजेच श्री गुरुदेव दत्त. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या भाविक भक्ताओ, कोणी जर ऑनलाईन असेल तर मला एकदा सांगा की माझा आवाज येतोय की नाही. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या पौर्णिमेला दत्तव्रत व दत्तदर्शन केल्याने भक्तांच्या सर्व मनोरथ पूर्ण होतात अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. श्री स्वामी समर्थ. भाविक भक्ताओ, कुणी जर लाईव्ह असेल तर मला सांगा की आवाज व्यवस्थित येत आहे. श्री स्वामी समर्थ. पूर्वीच्या काळी भूतलावर स्थूल व सूक्ष्म रूपात आसुरी शक्ती मोठ्या प्रमाणावर वाढल्या होत्या. त्यांना दैत्य म्हटले जात असे. देवगणांनी त्या आसुरी शक्तींना नष्ट करण्यासाठी केलेले प्रयत्न असफल झाले, तेव्हा ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात दत्त देवतेला अवतार घ्यावा लागला. त्यानंतर दैत्य नष्ट झाले. तो दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो आणि करतात. दत्त जयंतीचे महत्त्व जाणून घेऊया भाविक भक्तांनो आपण. दत्त जयंतीला दत्त तत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते. दत्त जयंतीला दत्त तत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते. बघा भाविक भक्तांनो, 1000 पटीने.
असते. या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्यास दत्त तत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते. भाविक भक्ताहो, दत्तजयंती साजरी करण्यासंबंधाने शास्त्रोक्त असा विशिष्ट विधी आढळून येत नाही. या उत्सवापूर्वी 7 दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे. यालाच गुरुचरित्र सप्ताह असे म्हणतात. दत्त मंदिरांमध्ये भजन कीर्तनादी कार्यक्रम आयोजित केले जातात. दत्तगुरूंची पूजा धूप दीप व आरती करून सुंठवड्याचा प्रसाद वाटप करतात. दत्ताच्या हातातील कमंडलू व जपमाळ ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे. शंख व चक्र विष्णूचे आणि त्रिशूळ हे डमरू शंकराचे प्रतीक आहे. बघा, दत्तगुरूंचं वर्णन अतिशय सुंदर रीतीने केलेलं आहे. आपण जाणून घ्यावा भाऊक भक्ताहो दत्त जन्मकथा. भक्ताहो ऐका दत्त जन्मकथा. जे कोणी ही कथा ऐकल त्यांना खूप पटीने जास्त पटीने फळ भेटणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लाईव्ह येण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त भाविक भक्तांपर्यंत ही लिंक शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त आपल्या स्वामी गुरुकृपा या चॅनलचे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. यात तुम्हाला पण तितकंच फळ भेटेल. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेवदत्त. भाविक भक्ताहो, दत्त जन्मकथा आपण जाणून घेऊया. कुणी जर लाईव्ह आले असेल तर मला सांगा की माझा आवाज येतोय का नाही, व्यवस्थित येतोय का, कमी येतोय की जास्त येतोय, प्लीज एकदा कन्फर्म करा. आपण दत्त जन्मकथा पाहणार आहोत भाविक भक्ताहो. आवाज स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेवदत्त. दत्तात्रय हा शब्द दत्त व आत्रेय या दोन शब्दांनी बनला आहे. दत्त या शब्दाचा अर्थ आपण ब्रह्मच आहोत, मुक्तच आहोत, आत्माच आहोत अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला आहे असा म्हणजे अत्रेय. आणि अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा. येतोय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेवदत्त. श्री दत्तात्रयांच्या जन्माविषयी विविध कथा प्रचलित आहे. मात्र या सगळ्या कथांमधून श्री दत्त हे अत्री ऋषी व माता अनुसुया यांचा पुत्र व विष्णूचा अवतार आहे असाच बोध होतो. अत्री ऋषी व माता अनुसया यांचा पुत्र व विष्णूचा अवतार असाच बोध होतो. दत्तगुरु कोण आहेत बघा साक्षात. अत्री ऋषींच्या पुत्रप्राप्तीसाठी वृक्षकुल पर्वतावर घोर तपस्या केली. त्यांच्या तपाने सारे त्रिभुवन पोळून निघाले. अत्री ऋषींच्या या प्रखर तपाने संतुष्ट होऊन ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिन्ही देव प्रकट झाले आणि त्यांनी अत्री ऋषींना तपाचे कारण विचारले. अत्री ऋषींनी त्यांना विनवले की आपण माझ्या उदरी पुत्ररूपाने जन्म घ्यावा. तिन्ही देवांनी त्यांची विनंती मान्य केली. देवांच्या आशीर्वादाने दत्तात्रय, सोम, दुर्वास हे तीन पुत्र आणि शुभात्रेयी नावाची कन्या अत्री ऋषींना प्राप्त झाली. भाविक भक्तांनो, नीट लक्ष देऊन ऐका. अत्री ऋषींनी जे काही तप केलं त्या तपाचा त्यांना काय फळ भेटलं? देवांच्या आशीर्वादाने दत्तात्रय, सोम, दुर्वास हे तीन पुत्र आणि शुभात्रेयी नावाची कन्या अत्री ऋषींना प्राप्त झाली. अशी आहे दत्त जन्माची कथा. Shri Swami Samarth. You give us all the videos of Gurucharitra. Absolutely ताई. कमेंट वाचते भाविक भक्ताओ. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भाविक भक्ताओ, जास्तीत जास्त सेवा करा या 2 दिवसात, आज आणि उद्या. आज आणि उद्या जास्तीत जास्त दत्तगुरूंची सेवा करा. नाही सेवा करणं तुम्हाला शक्य, ॲटलिस्ट नामस्मरण करा, नामस्मरण करा. दत्त म्हणजे निर्गुणाची अनुभूती. दत्त म्हणजे आपण ब्रह्मच आहोत, मुक्तच आहोत, आत्माच आहोत, अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला दिलेली आहे ते म्हणजे दत्त. दत्त म्हणजे निर्गुणाची अनुभूती. Your series of Gurucharitra taught us how much we live in daily routine. Yes, absolutely, sister, correct. Thank you for your comment. Thank you so much, Tai. Thank you. भाविक भक्ताओ, दत्त जन्माचा इतिहास बघा. अत्री ऋषींची पत्नी अनुसया ही पतिव्रता होती. पतिव्रता असल्यामुळे त्यांच्या अंगी एवढे सामर्थ्य होते की इंद्रादी देव घाबरले. ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांकडे जाऊन म्हणाले, त्यांच्या वराने कोणालाही देवाचे स्थान मिळू शकेल किंवा कोणीही देवांना मारू शकेल, म्हणून यावर आपण काही उपाय करावा. हे ऐकून त्रिमूर्ती त्यांच्या पतिव्रतेचे परीक्षा बघण्यासाठी गेले. ऐका भाविक भक्ताओ, एकदा अत्री ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले असताना अतिथींच्या वेशात त्रिमूर्ती आले आणि अनुसूयेकडे भिक्षा मागू लागले. त्यावर अनुसूयेने सांगितले, ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले असल्यामुळे ते येईपर्यंत थांबा. तेव्हा त्रिमूर्ती म्हणाले, तोपर्यंत खूप वेळ होईल आणि आम्हाला खूप भूक लागली आहे. लगेच अन्न देणे शक्य नसल्यास आम्ही दुसरीकडे जाऊ. तसेच आश्रमात आलेल्या अतिथींना तुम्ही इच्छा भोजन देता असेही आम्ही ऐकले होते, म्हणून इच्छा भोजन करण्यास आम्ही आलो आहोत. यावर अनुसूयेने त्यांचे स्वागत केले आणि जेवायला बसायची विनंती केली. अनुसया जेवण वाढायला आल्यावर ते म्हणाले, आपले सुंदर रूप पाहून आमच्या मनात अशी इच्छा झाली आहे की तुम्ही विवस्त्र होऊन आम्हाला वाढावेत. ऐका, दत्तगुरूंनी अनुसया मातेकडे काय मागणी केली. भाविक भक्ताओ, दत्तजयंती विशेष आपण दत्त जन्माची कथा पाहत आहोत. दत्त जे काही त्रिमूर्ती आलेत अनुसया मातेच्या घरी, त्यांनी काय इच्छा व्यक्त केली की तुम्ही विवस्त्र होऊन आम्हाला वाढावेत. त्यावर अनुसया यांच्या मनात आले की अतिथीला विनमुख पाठवणे अयोग्य होईल आणि माझे मन निर्मळ असल्यावर कामदेवाची काय बिशाद.
माझ्या पतीचे तपफळ मला तारील या विचाराने ती अतिथींना म्हणाल्या की मी आपल्याला विवस्त्र होऊन वाढील, आपण आनंदाने भोजन करा. मग त्यांनी पतीचे चिंतन करून, अनुसया मातेने पतीचे चिंतन करून विचार केला की अतिथी माझी मुले आहेत आणि विवस्त्र होऊन वाढायला आली. तेवढ्यात पाहायला तर कारी काय चमत्कार, अतिथींच्या जागी रडणारी तीन लहान बाळे दिसून आली. अनुसया यांनी त्यांना कडेवर घेऊन स्तनपान करवले तेव्हा बाळांचे रडणे थांबले. इतक्यात अत्रिऋषी आले तेव्हा पत्नीने सर्व वृत्तांत सांगितला. त्या म्हणाल्या, स्वामीन देवेन दत्तम, याचा अर्थ देवाने दिलेली मुले. यावर अत्रींनी त्या मुलांचे नामकरण दत्त असे केले. बाळे पाळण्यात राहिले आणि ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या समोर उभे राहिले. प्रसन्न होऊन वर मागण्यास सांगितले तेव्हा अत्री आणि अनुसुयेने बालके आमच्या घरी राहावी असा वर मागितला. पुढे ब्रह्मदेवापासून चंद्र, विष्णूपासून दत्त आणि शंकरापासून दुर्वास झाले. तिघांपैकी चंद्र आणि दुर्वास तप करण्यास जाण्यासाठी अनुमती घेऊन अनुक्रमे चंद्रलोकी आणि तीर्थक्षेत्री गेले. तिसरा दत्त विष्णू कार्यासाठी भूतलावर राहिला. भाविक भक्ताओ, very good narration, thank you. Shri Swami Samarth. We thought more about Datta Janma from your series. Absolutely sister. भाविक भक्ताओ, दत्त जयंती पूजा पद्धत किंवा जन्मोत्सव साजरा करण्याची पद्धत पाहूया आपण. या उत्सवापूर्वी 7 दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे. याला गुरुचरित्र सप्ताह असे म्हणतात. दत्त जयंती या दिवशी काही ठिकाणी दत्तयाग केला जातो, ज्यात पवमान, पंचसुक्तांच्या आवृत्त्या, जप आणि त्यांच्या दशांशाने किंवा तृतीयांशाने घृत म्हणजेच तूप आणि तीळ यांनी हवन करतात. असे मानले जाते की दत्तात्रेय देव गंगा स्नानासाठी येतात, म्हणून गंगेच्या काठावर दत्तपादुकांची पूजा केली जाते. दत्तपूजनाच्या पूर्वी उपासकाने अनामिकेने विष्णूप्रमाणे उभे 2 रेषांचे गंध लावावे. दत्ताला 7 किंवा 7च्या पटीत जाई आणि निशिगंध हे फुल वाहावे. फुलांच्या देठ देवाकडे करून ती वाहावीत. चंदन, केवडा, चमेली, जाई आणि अंबर या उदबत्तीने दत्ताला ओवाळेत. भाविक भक्ताओ, आपण बघितलं आहे की दत्त जयंतीची पूजा करण्याची पद्धत किंवा साजरी करण्याची पद्धत. भाविक भक्ताओ, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. शेअर केल्याने काय होईल, जास्तीत जास्त भाविक भक्तांपर्यंत आपले जे काही गुरुचरित्राची सिरीज आहे ती पोचली जाईल आणि त्यांना त्यांच्या आयुष्यातील जे काही दुःख आहे, यातना आहे, शारीरिक दुःख असतील, मानसिक दुःख असेल, त्यापासून मुक्तता मिळेल आणि याचे फळ तुम्हाला पण भेटेल, कारण तुम्ही हा व्हिडिओ त्या भक्तांपर्यंत पोहोचवलेला आहे. भाविक भक्तांनो, आपण पाहूया दत्तांची 24 गुरूंची नावे. दत्तगुरूंनी जे काही 24 गुरु केले त्या 24 गुरूंची नावं पाहूया. Very good live series on the spiritual occasion on birth of the Datta. You take live session.
Thank you ताई. Absolutely I am taking the live session for your recommendation. Thank you. Shri Swami Samarth. दत्तगुरूंची 24 नावं पाहूया भाविक भक्तांनो, ऐका. पृथ्वी, पहिला आहे पृथ्वी, पाणी, वायू, अग्नी, आकाश, सूर्य, चंद्र, समुद्र, अजगर, कपोत, पतंग, मधमाशी, हत्ती, भ्रमर, मृग, मत्स्य, पिंगळावैश्य, टिटवी, बालक, कंकण, शरकर्ता, सर्प, कोळी, पेशकार. हे आहे दत्तगुरूंचे 24 गुरु. दत्तगुरूंनी जे काही निसर्गातील घटकांमधील गुरु केले ते दत्तगुरूंचे 24 गुरु. दत्तात्रयांचे 8 प्रमुख शिष्य ऐका. सहस्रार्जुन, कार्तवीर्य, भार्गव, परशुराम, यदू, अलर्क, या आयु आणि प्रल्हाद हे दत्तात्रयांचे 8 प्रमुख शिष्य होते. श्री स्वामी समर्थ. दत्तगुरूंचे 8 शिष्य. कमेंट वाचते. खूप छान ताई, तुम्हीही दत्तजयंतीच्या मुहूर्तावर श्री दत्तगुरूंच्या जन्माविषयी व त्यांच्या जीवनचरित्राविषयी माहिती देत आहात. धन्यवाद ताई. हा धन्यवाद ताई. पण जास्तीत जास्त सॉरी, लाईट गेलेली आहे, त्यामुळे तुम्हाला काहीही दिसणार नाही. क्षमा यासाठी. एकच मिनिट. श्री स्वामी समर्थ. अवधूत गुरुदेव दत्त. दत्तगुरूंची कृपा, स्वामींची कृपा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भाविक भक्तांनो, मला माफ करा. दत्तांच्या परिवाराचा भावार्थ. दत्ताच्या पाठीमागे असलेले औदुंबराचा वृक्ष हे दत्तांचे पूजनीय रूप आहे, कारण त्यात दत्ततत्व जास्त प्रमाणात असते. गाय म्हणजे पृथ्वी आणि चार श्वान म्हणजे चार वेद. गाय आणि कुत्रे ही एक प्रकारे दत्ताची अस्त्रेही आहेत. गाय शिंग मारून आणि कुत्रे चावून शत्रूपासून रक्षण करतात. ऐकलं का भाविक भक्ताओ? दत्ताच्या परिवाराचा भावार्थ. दत्ताच्या पाठीमागे असलेल्या औदुंबराचा वृक्ष हे दत्तांचे पूजनीय रूप आहे, कारण त्यात दत्ततत्व जास्त प्रमाणात असते. गाय म्हणजे पृथ्वी आणि चार श्वान म्हणजे चार वेद. गाय आणि कुत्रे ही एक प्रकारे दत्ताची अस्त्रेही आहेत. गाय शिंग मारून आणि कुत्रे चावून शत्रूपासून रक्षण करतात. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. झोळी. दत्तात्रयांच्या खांद्याला एक झोळी असते. याचा भावार्थ असा आहे, दत्त दारोदारी फिरून झोळीत भिक्षा जमवतात. घरोघरी हिंडून भिक्षा मागितल्याने अहम कमी होतो, म्हणून झोळी ही अहम नष्ट झाल्याचेही प्रतीक आहे. ऐका भाविक भक्तांनो, कमंडलू. कमंडलू हे संन्याशाच्या समवेत असतात. संन्याशी विरक्त असतो, अशात कमंडलू हे एका प्रकारे त्यागाचे प्रतीक आहे. दुसरं आहे त्रिशूळ. त्रिमूर्ती रूपातील महेशांच्या हातातील त्रिशूळ आणि भगवान शिवाच्या हातातील त्रिशूल यात एक वैशिष्ट्यपूर्ण भिन्नता आढळून येते. त्रिमूर्ती रूपातील महेशाच्या हातातील त्रिशूळावर शृंग आणि वज्रे आढळत नाही. भाविक भक्तांनो, खेद व्यक्त करते, लाईट गेलेली आहे। दत्तांचे प्रमुख अवतार पहिला आहे श्रीपाद श्री वल्लभ, श्री नृसिंह सरस्वती, श्री माणिक प्रभू, श्री स्वामी समर्थ, श्री साईबाबा, श्री भालचंद्र महाराज। दत्तात्रयांचे अंश अंशात्मक अवतार योगीराज अत्रिवरद दत्तात्रय कालाग्निशमक योगी जनवल्लभ लीला विश्वंभर सिद्धराज ज्ञानसागर विश्वंभर मायामुक्त श्री मायामुक्त आदिगुरु शिवरूप देवदेव दिगंबर कृष्ण श्याम कमलनयन। श्री स्वामी समर्थ। दत्तगुरूंचा श्लोक आहे गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। आणि दत्तगुरूंचा जयघोष आहे अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। आणि दुसरा जयघोष आहे अलख निरंजन। भाविक भक्तांनो, माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय का? दत्त गायत्री मंत्र आहे ओम दत्तात्रय विद्महे अवधूताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात। आणि दत्त बीज मंत्र आहे दम। दत्तांचा जप आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा। We saw your all videos from first to latest gurucharitra parayan and we got more improvement in our daily videos. Thank you. आणि दत्त तारक जप, दत्त तारक नाम जप आहे श्री गुरुदेव दत्त। दत्तगुरूंची आरती आहेत भाविक भक्ताहो, पण लाईट गेली. मी तुमचं खेद व्यक्त करते, लाईव्ह सेशन थांबवते, क्षमा मागते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Thank you. जेवढे काही भाविक भक्त कनेक्ट झाले होते त्यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते आणि आभार. Thank you. Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. भेटूया नेक्स्ट लाईव्ह सेशनला, तोपर्यंत काळजी घ्या आणि श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. थांबवायचं का भाविक भक्ताहो सेशन? कोणीतरी कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. Day by day your skill is improving and God is blessing you and making you capable to tell us everything about its path on which we must live our daily life. Yes, absolutely sister. Thank you for your comments. भाविक भक्तांनो, आपण इथं सेशन थांबवतोय. खेद व्यक्त करते लाईट गेल्या कारणाने. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. झालेली सेवा स्वामींच्या आणि दत्तगुरूंच्या चरणी समर्पित करते. भाविक भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.